नमस्कार. गीतांजलीमधील सत्त्याण्णवावी कविता आहे तुझ्याबरोबरचा खेळ. मी तुझ्याबरोबर खेळत होतो ना, तेव्हा तू कोण आहेस हा प्रश्नच मला पडला नव्हता. ना कसली लाज लज्जा, संकोच ना भीती. किती मुक्त स्वच्छंद होतं माझं जीवन. पंच पंच उषःकाली मित्रासारखा येऊन तू मला झोपेतून हलवून जागा करायचास आणि स्वतः मागोमाग रानावनातून पळायला लावायचास. माझ्यासाठी त्यावेळी तू गायलेल्या गाण्याचा अर्थ मी अजूनही समजून घेतलेला नाही. मी स्वतः केवळ त्याचेच सूर आळवीत असे. माझे हृदय त्या तालावर नाचत असे. आता खेळ संपत आलाय, आता खेळ संपत आलाय आणि कोण बरं माझ्याकडं निरखून पाहतंय? सर्व विश्व नजर झुकवून आपल्या निस्तब्ध ताऱ्यांसह भीतीयुक्त आदराने तुझ्या चरणाशी नतमस्तक झाले. धन्यवाद.